हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आजच्या माझ्या नवीन एक अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, आज आहे आमच्या बिल्डिंगमध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम. तर त्यासाठी मी केला आहे असा काही गेटअप, गेटअप म्हणजेच मेकअप. तर बघा, इकडं आहे शंभू, शंभू पण तयार होत आहे. तर बघा मी कसा मेकअप केला आहे, कमेंट करून सांगा नक्कीच. आणि आता जायचं आहे मला खाली हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी. आणि शंभू कसा तयार झाला आहे तर चला अगोदर शंभूला पण दाखवते. शंभू बघू दे तू इकडे कॅमेऱ्याला हाय कर.
काय? हाय,
मी कसं दिसतोय
मी कसं दिसतोय त्या ड्रेस मध्ये?
या ड्रेसमध्ये? अजून काय पुढं?
काय नाही.
तुम्ही काय नाही मेकअप केला?
मी केला मेकअप.
तर जर काय सारखं तेच तेच टी शर्ट घालता, जरा थोडेसे वेगळं काही.
माणसांचा कार्यक्रम बायांचा.
<laughs> बायांचा कार्यक्रम आहे पण वाटलं पाहिजे ना.
हा नाही.
बरं, मी कशी दिसते?
या.
चांगलं दिसते, छान.
मेकअप कसा केला?
टकाटक.
टकाटक. तुम्हाला ओळखू येते का?
मग
<laughs> बळच खरंच काय?
मग
रोज कशी दिसते?
रोज दिसते.
आज मेकअप कसा केला?
आज चांगली झाली. टकाटक आहे बार, एकच नंबर बार.
एकच नंबर ना. जरा ना माझा फुल फुल दाखवा ना मग मेकअप. थांबा, मोबाईल असं खाली करा जरा, मी पूर्ण दिसले पाहिजे. असं असं तिरपं करा ना मोबाईल.
असं बरं भाऊ.
हाय, तर बघा मी असा मेकअप केला आहे. तर आता मला हे मी या साडीवरती आता रील्स वगैरे बनवणार आहे. अहो, मला खाली वाकायला होते, वरती धरा की जरा. तर बघा मी या साडीवरती आता रील्स वगैरे बनवणार आहे आणि माझ्या ujala vlogs चॅनलमध्ये माझ्या रील्स बघायला विसरू नका. आणि चला आता यांचे दोन शब्द घेते, बोला.
तर माझे काय गेले दोन शब्द.
तुम्ही काय नाराज आहे का? काय कार्यक्रम आमचा आहे म्हणून.
नाही ना, माझा झाला टाइम बाहेर.
बाहेर बाहेर काय जेवण आहे का? जेवण लगेच नाही, जेवण 10 वाजता आहे.
मग किती वाजता आहे? काय जेवण?
जेवण मिसळ आहे, मिसळ लापशी, मिसळ पाव लापशी.
हे सर मग काय, मग तर काय टेन्शन नाही बा अजिबात.
हा मग काय. आणि मिसळ पण आम्ही सर्वांनी महिलांनी मिळूनच बनवलेली आहे. तर चला खाली गेल्यानंतर ब्लॉग घेते की नाही माहीत नाही, कारण सगळे कॅमेरा फ्रेंडली नसतात. कारण मी नवीनच यूट्यूब चालू केला आहे, माझं मन कुठं दुखवायला नको, त्याच्यामुळं मी खाली ब्लॉग घेणार नाही शक्यतो. तर चला असू द्या, आणि घेतला तर बघू. बाय बाय, भेटूया थोड्या वेळाने. तुमच्याकडून काही बोला थोडंसं, बोला बोला बरं, तुम्हाला किती किती टक्के तुम्ही बोलू शकता?
बाय बाय.
बोला
नाही, मी नाही काय बोलू शकत.
बोला बोला.
कारण बोलायचं काय नाही, जा तू.
अहो तरी पण
खालच्या लेडीज वाट बघतात, तू जा पहिली.
<laughs> कोण लेडीज वाट बघतात?
झाले कार्यक्रम होता आलाय त्यांचा.
बरोबर, जाऊ काय मग.
हा जा जा, त्यांचा वर मग तू जाशील, ते येतील वर.
तर बघा आता आमच्या सोसायटीमध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपला आहे. तर खूप छान कार्यक्रम झाला, पण सॉरी मी ब्लॉग नाही घेऊ शकले तिथं, कारण कुणी कॅमेरा फ्रेंडली असतं कुणी नसतं. उगाच माझं नवीन मी स्टार्टिंग केली आहे, तर कुणी काही उगाच कोणाला आवडलं नाही तर कोणी काय उगाच हे झालं तर माझं मन हे व्हायचं, उगाच नाराज व्हायचं, त्यासाठी मी नाही ब्लॉग घेतला तिथे. तसं कोणी नसतं काही बोललं पण कशाला उगाच कोणाला पण, त्यासाठी नाही मी ब्लॉग घेतला. तर असू द्या, हळदी कुंकवाची मी अशी तयारी वगैरे केली होती. तर मला गिफ्ट काय भेटलं आहे हळदी कुंकवाला वाण असतं तो, तर तो ते तुम्हाला दाखवते. तर बघा हे असं काही हे भेटलं आहे मला सर्वांना. तर खूप एन्जॉय वगैरे केला, छान वाटलं. तर आता मी रील्स बनवलेले माझ्या चॅनलला ujala vlogs या यूट्यूब चॅनलला मी शेअर करेल, आणि इंस्टाग्रामला माझी ID आहे उज्ज्वला दरेकर, तर माझ्या इंस्टाग्राम IDला पण मी माझे रील्स शेअर करेल. तर इकडं आहे शंभू. शंभू कपडे का काढले
तसंच आता झोपायचं.
म्हणून का? आणि तू खाली काय ते जर्किंग का काढलं होतं खाली असताना?
अभ्यास नाही करते.
तसंच गरम होत होत म्हणून.
गरम होत होतं म्हणून. बरं, तर बघा शंभूला पण खूप म्हणजे खूप खाली खेळायला भेटलं.
बडीशेप.
बडीशेप
हो.
वास तर रोजच येतोय. काय खाता तुम्हाला ते बी समजत नाही.
बडीशेप.
इथं बोलायचं तर ठीक आहे बाबा, नाही येत बोलता, पण काय खाता ते बी कळत नाही.
बडीशेप आहे का बाबा? मला माहिती आहे का?
अहो तो ववा आहे.
बाबा आहे का?
ववा तर ओव्यातला बडीशेप मधला खरं फरक कळतोय का नाही?
काय का मला वाटलं बडीशेपच आहे, मी खाली हो हो म्हणून बडीशेप.
लयच अवघड आहे तुमचं. तर बघा तुम्हाला काय वाटलं, कसा वाटला कार्यक्रम खाली, काय वाटलं
काय छान झाला कार्यक्रम एकदम टाकाटाकमध्ये.
अजून?
शंभूची माझ्या शंभूचा पूर्ण एन्जॉय झाला, माझा पण झाला.
काय खाल्लं?
काय मिसळ पाव आणि लापशी.
लापशी चांगली होती का मिसळ?
हम्म. हम्म.
तिखट होती का नाही?
शंभूने किती पाव खाल्ले विचार? किती पाव खाल्ले बाळा?
किती पाव खाल्ले रे?
9.
हो, डॉक्टरकडे यावं लागेल त्याला, पोट दुखन रात्रीचं.
म्हणूनच तर म्हणते देवावा,
काय
म्हणूनच तर म्हणते देवावा.
9 पाव.
मी एवढं कशाला पाव खायचे तू? हा नीट बस. एवढं पाव कशाला खायचे मग?
तसंच.
हा दीड पावाच्या वरती पाव समजत नाही. तर बघा आहे. आणि शंभू घरी असला का घरात नुसता पसारा पसारा, किती पण आवरा तरी पसारा पसाराच होतोय. हा टेबल तर कधी रिकामा राहूनच देते नाही. कोणता प्रकार हसण्याचा? हा नंबर 1 का नंबर 2?
तर चला, रील्स बनवता, बनवायचे ना?
बनव ना.
हेल्प करशील ना शंभू?
हा.
रील्स बनवायला?
हा.
ओके.